हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी विज्ञान पाठ 8वा आपली अस्थी संस्था व त्वचा या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न जो काही विचारलेला आहे तो म्हणजे रिकाम्या जागी योग्य शब्द या ठिकाणी आपल्याला लिहायचे. पहिली रिकामी जागा ती म्हणजे ज्या ठिकाणी दोन किंवा दोनापेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला आपण टिंबटिंब म्हणतो. याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे ज्या ठिकाणी दोन किंवा दोनापेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला आपण सांधा असे म्हणत असतो. पाहूया मित्रांनो पुढील रिकामी जागा. बाह्य त्वचेच्या थरांमधील पेशीत टिंबटिंब नावाचे रंगद्रव्य असते. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे बाह्य त्वचेच्या थरांमधील पेशीत मेलॅनिन नावाचे जे काही रंगद्रव्य असते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, पुढील रिकामी जागा. मानवी त्वचेचे टिंबटिंब व टिंबटिंब दोन थर आहेत. याचं उत्तर आहे ते म्हणजे मानवी त्वचेचे बाह्य त्वचा व अंतर्त्वचा असे दोन थर आहेत. पाहूया मित्रांनो पुढील रिकामी जागा. मानवी अस्थी संस्था टिंबटिंब भागात विभागली जाते. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे मानवी अस्थी संस्था ही दोन भागात विभागली जाते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, सांगा मी कोणाशी जोडी लावू. या ठिकाणी आपल्याला जोड्या लावायच्या आहेत मित्रांनो. पहिल्या गटामध्ये आपल्याला अ गट दिलेला आहे, त्यानंतर उत्तरे, त्यानंतर ब गट दिलेला आहे. अ गटामध्ये येतील आपले मित्रांनो ते म्हणजे उखळीचा सांधा, त्यानंतर बिजागरीचा सांधा, त्यानंतर सरकता सांधा. त्यानंतर मित्रांनो ब गटामध्ये येणार आहे गुडघा, त्यानंतर मनगट, त्यानंतर खांदा. या ठिकाणी योग्य जोडी आहे ती म्हणजे उखळीचा सांधा हा खांदा येणार आहे मित्रांनो, त्यानंतर बिजागरीचा सांधा हा गुडघा येणार आहे, त्यानंतर सरकता सांधा जो काही आहे मित्रांनो तो म्हणजे मनगट. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, चुकी बरोबर ते लिहा. जर वाक्य चुकीचे असेल तर ते या ठिकाणी आपल्याला दुरुस्त करून लिहायचे आहे. पाहूया पहिला प्रश्न, हाडांची रचना मऊ व मृदू असते. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे चूक आहे. याचं जे काही योग्य उत्तर येणार आहे ते म्हणजे हाडांची जी काही रचना असते मित्रांनो ही टणक किंवा मजबूत असते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, मानवी अस्थी संस्था शरीरातील आंतरेंद्रियांचे रक्षण करते. हे जे काही विधान आहे मित्रांनो हे अगदी बरोबर विधान आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, योग्य त्या ठिकाणी अशी खूण करा. या ठिकाणी डायरेक्ट आपण उत्तरे लिहिलेली आहेत मित्रांनो. पहिला प्रश्न आहे तो म्हणजे शरीराला आकार देणारी संस्था म्हणजे पहिली म्हणजे उत्सर्जन संस्था, त्यानंतर श्वसन संस्था, त्यानंतर अस्थि संस्था, त्यानंतर रक्तभिसरण संस्था. याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे अस्थिसंस्था. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, पायाची व हाताची बोटे यात टिंबटिंब प्रकारचा सांधा असतो. या ठिकाणी जे काही याचे ऑप्शन दिलेले ते म्हणजे बिजागरीचा सांधा, उकळीचा सांधा, अचल सांधा, सरकता सांधा. या ठिकाणी याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे बिजागरीचा सांधा. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे तुमच्या शरीरातील त्वचा कोणकोणती कार्य करते. या ठिकाणी याचं जे काही उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे शरीरातील त्वचा ही पुढील कामे करत असते. शरीराच्या अंतर्गत भागांचे म्हणजे स्नायू, हाडे आणि इंद्रिय संस्था यांचे रक्षण करते. शरीरातील आर्द्रता योग्य प्रमाणात ठेवण्याचे काम हे त्वचा करत असते. शरीरासाठी आवश्यक असणारे ड जीवनसत्वाची जी काही निर्मिती आहे मित्रांनो ही त्वचेद्वारे केली जाते. शरीरातील विषारी जे काही पदार्थ आहेत ते घामाद्वारे शरीराच्या बाहेर काढणे आणि शरीराच्या तापमानावर नियंत्रण ठेवणे हे देखील काम आपली त्वचा करत असते. थंडी, उष्णता यांसारख्या बदलांपासून आपल्या शरीराचे संरक्षण हे त्वचा करत असते. त्यानंतर मित्रांनो स्पर्शाचे जे काही इंद्रिय आहे हे देखील म्हणून आपली त्वचा काम करत असते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, तुमच्या शरीराची हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी तुम्ही काय काय कराल? याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे हाडे मजबूत आणि निरोगी राहण्यासाठी शरीराचे पोषण योग्य रीतीने होणे आवश्यक आहे. आहारात दूध, मासे, अंडी, लोणी यांसारख्या ड जीवनसत्व असणाऱ्या पदार्थांचा आहारात समावेश केल्याने हाडे निरोगी राहतात. त्यानंतर मित्रांनो हाडे निरोगी राहण्यासाठी शरीराला पुरेशा प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरसचा साठा पुरवठा असला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो हिरव्या पालेभाज्या, कोवळी पालवी, वनस्पतीजन्य तेल यांचा आहारात समावेश केल्याने हाडे मजबूत राहतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, मानवी अस्थि संस्थेची कार्य कोणती हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे शरीराला विशिष्ट आकार हा अस्थिसंस्थेमुळे शरीराला मिळतो. अस्थिसंस्था शरीराला आधार देते, शरीराच्या अंतर्गत भागांचे आणि इंद्रियांचे संरक्षण करते. त्यानंतर मित्रांनो एक संरक्षण कवच म्हणून कार्य देखील करत असते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, आपल्या शरीरातील जी काही हाडे आहेत ही मोडण्याची कारणे या ठिकाणी सांगायची आहेत. याचं उत्तर आहे ते म्हणजे खेळताना पडल्यास हाडे मोडू शकतात. अपघात झाल्याने हाडांना योग्य ते पोषण न मिळाल्यास ती कमकुवत होऊन थोडासा ताण पडल्याने मोडू शकतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, हाडांचे प्रकार किती व कोणते हे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. पाहूया याचं उत्तर, जे काही या ठिकाणी शरीरातील हाडांचे आकारानुसार 4 प्रकार पडत असतात. पहिला म्हणजे चपटी हाडे, दुसरी म्हणजे लहान हाडे, तिसरी म्हणजे अनियमित हाडे, चौथी म्हणजे लांब हाडे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, काय होईल ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया यातील पहिला प्रश्न, जर आपल्या शरीरामध्ये हाडांचे सांधे नसले तर काय होईल मित्रांनो? याचं जे काही उत्तर आहे ते म्हणजे जर आपल्या शरीरातील हाडांचे सांधे नसतील तर शरीरातील हालचाल करता येणार नाही, उपांगांच्या हाडाची हालचाल होणार नाही. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नावाचे जे रंगद्रव्यच नसेल तर काय होईल? याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे त्वचेचा रंग हा मेलॅनिन या रंगद्रव्यावरून ठरत असतो, त्यामुळे मेलॅनिन हे रंगद्रव्य नसेल तर त्वचेला रंग मिळणार नाही, सूर्याच्या आतील किरणांपासून शरीराच्या आतील भागांचे संरक्षण होणार नाही. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, आपल्या शरीरातील मणक्यांच्या 33 हाडांच्या साखळीऐवजी फक्त एकच सलग हाड असते तर काय झाले असते? पाहूया मित्रांनो याचं उत्तर, कुलुपाच्या आकाराची अनेक हाडे मिळून मणक्यांच्या साखळी तयार होते. यामुळे आपल्याला वाकता येते, आपल्या पाठीला लवचिकपणा मिळतो. जर फक्त एकच हाड असते तर आपल्याला बसणे, वाकणे यांसारख्या विविध क्रिया करता आल्या नसत्या. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, आकृत्या काढा. या ठिकाणी आपल्याला आकृती काढायला लावलेली आहे ती म्हणजे सांध्यांचे विविध प्रकार सांगायचे आहेत. या ठिकाणी आपण पहिले आकृत्या पाहूया. या ठिकाणी पहिली आकृती ही दिलेली आहे, दुसरी ही दिलेली आहे आणि तिसरी ही दिलेली आहे. या ठिकाणी जी काही पहिली आकृती आहे मित्रांनो ती म्हणजे बिजागरीचा सांधा. त्यानंतर दुसरी आकृती जी काही दिलेली आहे ती म्हणजे सरकता सांधा. त्यानंतर तिसरी जी काही आपल्याला आकृती दिलेली आहे ती उकळीचा सांधाची आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, त्वचेची रचना या ठिकाणी आपल्याला सांगायची आहे. जी काही त्वचेची रचना आहे मित्रांनो ती आपण या आकृतीच्या साहाय्याने तुम्हाला दाखवलेली आहे. त्वचेचे जे काही लेअर असतात मित्रांनो, जे काही थर असतात ते म्हणजे बाह्य त्वचा, अंतत्वचा आणि उपत्वचीय थर, हे असे 3 थर पडत असतात. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा swadhayay होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.